क्यूट पांड्याचं पिल्लू गन बी लावले. नाही नाही नाही, छान आहे ना, छान आहे ना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आता वाजले आहेत साडेचार आणि माझी साडेचारची म्हणजे संध्याकाळच्या कामाची सुरुवात होते ह्या एनर्जी ड्रिंकपासून. ओ असं आहे आमच्याकडं वातावरण, बारीक पाऊस चालू आहे कंटिन्यू. ए बाळा आज चल, आज चल, आज चल. पोरांना पोरांना नाश्त्याला बनवले होते पुऱ्या, तर दोघांनी पण पुऱ्या खाल्ल्यात. आता चालले त्याला ट्युशनला सोडायला. परत आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. ह्याच्यासाठीच बाळ पाहिजे होतं ना मम्मी, मी एकटा आहे, मला बेबी नाही खेळायला. हे असलं खेळायसाठी बेबी पाहिजे होतं का? दादा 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 आल्यावर किती खुश. सामो बारीक पाऊस चालू आहे. कुठे गेला दा? ये म्हणा दादा, ये दादा, ये दादा. दादा क्रिकेट खेळते छत्रीनं. तर मस्त असं वातावरण झालेलं आहे, एकदम जिरी जिरी पाऊस आहे, एकदम छोट छोट. इथं भरपूर बायका फिरायला असतात, आज कोणच नाही, पाऊस आहे म्हणून. काय रे दादा, काय बोलते दादा तू? आम्हाला पण सांग की. हे बघा मेंढरा आलेत हाय ना. आ, काय आहे बाळा, काय आहे? या या म्हणतोय, या म्हणा, या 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 या, तुम्हाला खाऊ देतो म्हणा, बिस्किट देतो, बिस्किट चप्पा भाजी हाय ना. या, तुझं खाऊ देणार का त्याला? ए बाळा खाऊ देणार तुझं? देणार?
आ बघ ती बीबी शाय कशा आलते ए गलते मम्मासाठी त्याच्या ए. तुला काय आता जायचंय काय मेंढरासोबत? ओ हा ये म्हणा, ये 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 ये. आले मेंढले इकडं आले ते. हे बघ, हा बघा मेंढर आहे ना, ते बाबा इकडं मेंढर घेऊन आलेत. मेंढलं पाऊस बंद झाला. तिथलं बाळ कसं आलतं ते बघा. माझं क्यूट क्यूट पांदाचं पिल्लू. तुमच्याकडे आहे का असलं पिल्लू? नाही नाही नाही. क्यूट पांद्याचं पिल्लू गंध बी लावले. नाही नाही नाही. छान आहे ना, छान आहे ना. आंब्यात झाड खात्यात. तर आता दोडक्याची भाजी बनवते. सगळ्यात आधी आपण तिची चांगली साल काढून घेऊया. तर याला मी गोल याच्यात कट करते. बघा, आणि थोडंसं याला चेर देते अशा पद्धतीची. दिसते का? तेल ठेवले कढईत. तर कढईमध्ये तेल ठेवलं, त्यामध्ये जिरे टाकले आणि मी इथं ग्रेव्ही बनवून घेतली. तर ग्रेव्हीला काय काय घातलं तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी मी थोडंसं खोबरं घातले, थोडंसं शेंगदाणे घातलेत, कढीपत्ता हे घातला त्यात आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ पण घातली. मी दाखवायचं विसरून गेले, म्हणजे शूट करायचं विसरून गेले. हरभऱ्याची डाळ त्या ग्रेव्हीसोबतच आणि लसूण पण टाकलेला त्यात, कांदा लसूण, ते मिक्सरला सगळं फिरवून घेतले. त्यामुळे इथं ग्रेव्ही पांढरसर दिसते. तर आपण असं दोडक्याची भाजी बनवताना हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ टाकतात गावाकडं बायका. तर मी काय केलं, ग्रेव्ही बनवण्यासाठी मिक्सरला फिरवली. त्यानंतर इथं टाकलं कसुरी मेथी, हळद आणि आपलं काळं मिरचू. छान असं ग्रेव्ही आपणाला छान तळून घ्यायची आणि चिटकायला लागली थोडीशी म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्येच हे करून पाणी टाकलं.
तर तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान ही करून घ्यायची आहे. तर याच्यात म्हणजे तुम्हाला सांगते की हरभऱ्याची डाळ का वापरले तर छान अशी घट्टसर भाजी भाजी बनते, मसाला बनतो आपल्या ज्या दोडका आहे ना त्याला. तर भरपूर असं तेल सुटलेलं आहे आपण फोडणीला टाकलेलं आणि शेंगदाणे खोबऱ्याचं पण तेल निघतं. ते आणि आता थोडंसं पाणी टाकून आपण छान असे हे दोडका ह्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं. तर दोडका एकदम झटकीपट शिजतो, त्यामुळं त्याला पाणी पण जास्त लागत नाही आणि चवीला खूप अप्रतिम होतो. तर हे बघा पूर्ण शिजल्यानंतर आता आणि ते गार झाली भाजी, मी दाखवायचं विसरली. आता करते या ठिकाणी मी भाकरी. भाकर कडक करू का हो?
हम्म.
खाणार का?
हम्म.
चालते. दोडक्याच्या भाजीसोबत कडक भाकर चांगली लागते. तर सुक्या भाज्यासोबत ना कडक भाकरी खूप छान लागते. आहो आणि मी दोघं पण खातो, आम्हाला आवडतं दोघाला पण कडक भाकर खायला. पाऊस कसा आहे मग?
उघडतच नाही पावसानं.
होय. ही हो झेंडूची झाडं लावली का?
हम्म.
पुक नक्षत्रात लावावं लागते. पुक गेला का हाय काय माहित?
तो कसा असेल?
आ
तो कसा असेल?
पुकात लावले ना दिवाळी दसऱ्याला झेंडूची फुलं येतात हो.
बघू द्या.
रोपं मिळतात का?
लोक मिळते की.
आम्ही काय करायचं माहित आहे का, पुकामध्ये बी टाकायचं, फुलं यायचे झेंडूचे, म्हणजे लावाय डायरेक्ट बरं टाकायचं नाही तर लावायचं तर लगे लगे दिवाळी दसऱ्याला फुलं येते.
हम्म. हम्म. हम्म.
तर थोरला पूक धाकला पूक असते ना,
हम्म.
लावा बरं. म्हणजे आपलं सणात घरचे फुलं होते आव डेकोरेशनला ते दिवाळी दसऱ्याला. पुक नक्षत्रात झेंडूची फुलं लावायची. पुक कितीला एक रोप आहे झेंडूचं?
अडीच रुपये तीन रुपये.
अडीच तीन रुपयाला एक रोप. पण ते आपल्याकडे पूर्ण लिंबू कलरचेच फुलं येते, तसले नाही, थोडेसे ते पिवळे बी राहावं लागते. चला आवरा, झालं बघा स्वयंपाक, जेवूया. वरण तुरीच्या डाळीचं, मस्त अशी दोडक्याची भाजी, तुम्ही आत्ता रेसिपी पाहिली ती, मोड आलेली मटकी, मूग आणि ज्वारीची भाकरी. वरणाची डाळ पण घरची, ज्वारी भाकरीची ज्वारी पण घरची, मटकी पण घरची, मूग पण घरचं, फक्त दोडका बाहेरला आहे. <laughs> आता संध्याकाळचे वाजलेले आहेत दहा आणि आत्ता आपलं सामान आलेलं आहे, किराणा माल.
हं?
वजनावर
इथली आहे दोन पॉईंट नऊ. आता वजनावर लिटरवर असते ती. इथली दोन दोनशे दूध म्हणला ते, पण काय शक्य उद्या वजा करायची गॅरंटी.
लाईट एक चलत नाही बघा, काय झाले आ
फोन केला असता आणला असतं दुकान.
फोन करायला आणला असेल दुकानात.
हम्म.